भारताचा न्यूझीलंडवर दणदणीत विजय पाहायला मिळतोय. भारतानं चौवेचाळीस धावांनी विजय पटकावलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा सलग तिसरा विजय ठरलेला आहे. वरुण चक्रवर्तीनं पाच विकेट्स घेतलेल्या आहेत. या घडीची महत्वाची बातमी, भारताचा चौवेचाळीस धावांनी विजय झालाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं सलग तिसरा विजय मिळवलेला आहे. वरुण चक्रवर्ती यांना पाच विकेट्स घेतलेल्या आहेत. भारत न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर मात केलेली आहे. भारतानं चौवेचाळीस धावांनी विजय आपल्या खिशात घातलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा हा सलग तिसरा विजय झालेला आहे. वरुण चक्रवर्तीनं पाच विकेट्स घेतलेले आहेत. या घडीची ही महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. भारता भारत विरुद्ध न्यूझीलंड या सामन्यामध्ये भारतानं दणदणीत विजय पटकावलेला आहे. भारताचा चौवेचाळीस धावांनी विजय झालाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा हा सलग तिसरा विजय ठरल्यामुळं समस्त भारतीयांसाठी, क्रीडा रसिकांसाठी, क्रिकेट प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची अशी ही बातमी आहे. वरुण चक्रवर्तीनं तब्बल पाच विकेट्स घेतलेल्या आहेत या सामन्यामध्ये. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना, यामध्ये भारतानं न्यूझीलंडवर दणदणीत असा विजय पटकावलेला आहे. अमर काणे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. अमर, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा सलग तिसरा विजय, काय सांगाल?
अगदी जबरदस्त असा विजय आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या पद्धतीने भारतीय संघाने आज पाच चार बॉलर्सला स्पिनर्सला घेऊन उतरले होते ते कुठेतरी निर्णायक ठरलं आणि अक्षरशः नाचवलं भारतीय स्पिनर्सनी न्यूझीलंडच्या बॅट्समनला आणि त्याच्यामुळे अगदी सहजगत्या हा विजय मिळवलेला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आणि अगदी दिमाखात भारतीय संघाने सेमीफायनलमध्ये धडक मारलेली आहे. आजच्या मॅचचा हिरो जो ठरला तो मिस्ट्री बॉलर आपला वरुण चक्रवर्ती, त्यांनी पाच विकेट घेतलेल्या आहेत. त्याची बॉलिंग अतिशय अचूक राहिली. खरं तर चांगली सुरुवात मिळाली होती न्यूझीलंडला, पण जेव्हा एकदा स्पिनर्स आपले बॉलिंग टाकण्यास सुरुवात केली त्यानंतर न्यूझीलंडचे म्हणजे किवी बॅट्समन जे आहे ते पूर्णपणे अडचणीत राहिले आणि भारताने अगदी लीलया ही मॅच जिंकलेली आहे.
अमर अमर आणखी एक महत्वाचा मुद्दा, चार स्पिनर्स घेऊन आपण यावेळेस खेळलेलो आहे, ते कुठेतरी आपल्या पथ्यावर पडल्याचं दिसतंय.
अगदी बरोबर आहे. आपण विकेट्स बघायला गेलं तर हार्दिक पांड्या सोडला तर सगळ्या विकेट ज्या आहेत ते भारतीय स्पिनर्सनी घेतल्या होत्या. आज जो महत्वाचा निर्णय जो घेण्यात आला होता ते चार स्पिनर्सला घेऊन उतरायचे रोहित सेनाने आज निर्णय घेतला होता आणि तोच निर्णय भारतीय टीमच्या पथ्यावर पडलेला, कारण की दुबईची पिच बघायला गेला अडीचशेचा स्कोअर हा फार आव्हानात्मक असतो, अगदी पहिल्या मॅच पासून आपण सांगतोय. आणि सगळ्यात मोठा बेनिफिट जो आहे तो पाकिस्तानमध्ये ही न्यूझीलंडची टीम खेळली होती, तिथल्या विकेट ज्या होत्या त्या पाटा होत्या आणि जेव्हा ते दुबईला आले त्यानंतर या टर्निंग पिचेस आहे आणि भारतीय बॉलर्सनी अतिशय अफलातून अशी कामगिरी केली आहे. दोनशे पन्नास रन्सचा स्कोअर हा नक्कीच आव्हानात्मक होता, पण त्या ज्या पद्धतीने न्यूझीलंडच्या बॅट्समनला भारतीय स्पिनर्सनी रोखलेला आहे, एकीकडे सुरुवातीला सुरुवात चांगली झाली होती न्यूझीलंडची, केन विलियमसन असेपर्यंत कुठेतरी न्यूझीलंडचं आव्हान होतं, पण एकदा केन विलियमसन आउट झाला आणि त्यानंतर भारताचा विजयाचा मार्ग सुकर झाला. वरुण चक्रवर्तीची बॉलिंग, त्याचे मिस्ट्री बॉल्स न्यूझीलंडच्या बॅट्समनला कळलेच नाहीत. अगदी पाच विकेट्स काढून त्याने भारताचा हा विजय साकारून दिलाय आणि संपूर्ण आजच्या मॅचमध्ये वर्चस्व जे राहिलेले आहे ते भारतीय स्पिनरचं राहिलं आहे आणि अगदी सहजगत्या भारतीय स्पिनरच्या कामगिरीच्या जोरावर भारताने हा विजय मिळवलेला आहे.
निश्चितच अमर, आपण पाहतोय चॅम्पियन्स ट्रॉफी मधला भारताचा हा सलग तिसरा विजय आहे, त्यामुळे समस्त भारतीयांसाठी, क्रिकेट प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.